Madha लोकसभेच्या उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. आपण पाहिलं की पहिल्या यादीमध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर काल अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावरती मोहिते पाटील समर्थकांनी मंत्री गिरीश महाजन यांची गाडी अडवली. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती घोषणाबाजी करण्यात आली आणि उमेदवारीची मागणी ही धैर्यशील मोहिते पाटील यांना करण्यात आली. आपण आता पाहतो की या ठिकाणी टेंभुर्णीच्या आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवरती महायुतीचे जे मुख्य आमदार आहेत त्यांची बैठक आहे. या ठिकाणी सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील आहेत, मानचे आमदार जयकुमार गोरे आहेत, आमदार राम सातपुते आहेत, त्याचबरोबर सांगोल्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंके आहेत, कल्याणराव काळे, त्याचबरोबर माढ्याचे आमदार बबनराव शिंदे व त्यांचे बंधू संजय मामा शिंदे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये निवडणुकीची रणनीती कशी असेल याबाबत चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर मोहिते पाटलांना केलेलं हे जे बंड आहे हे कशा पद्धतीनं थोपवण्यात येईल याबाबत ही चर्चा सुरू आहे. ज्या ठिकाणी चर्चा सुरू आहे त्या ठिकाणी पत्रकारांना जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. मात्र आपण आत्ताच नुकताच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी संवाद साधला. त्यांनीही म्हटलं आहे की काही दिवसात मोहिते पाटलांची आणि रामराजेंची जी नाराजगी आहे ही दूर होईल आणि मोहिते पाटील आणि निंबाळकर, रामराजे निंबाळकर हे महायुतीच्या प्रचारामध्ये दिसतील आणि कोणत्याही प्रकारचं बंड हे मोहिते पाटील करणार नाहीत. आणि जी चर्चा सुरू आहे की मोहिते पाटील तुतारी घेतील, ही चर्चा देखील शरद पवार व त्यांचे कार्यकर्ते सोशल मीडियावरून करत आहेत, अशा पद्धतीचा आरोप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मोहिते पाटलांचं बंड शमतंय का हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. निवडणुकीला अद्याप 1 ते 1.5 महिना वेळ आहे, त्यामुळं या माढा मतदारसंघातून अनेक घडामोडी घडणार आहेत. Mumbai Tak साठी नितीन शिंदे, टेंभुर्णी.